akola शहरातील हरिहरपेठ भागामध्ये दोन गटात राडा झालाय. तुफान दगडफेक आणि वाहनांची जाळपोळ करण्यात आली आहे. तुफान दगडफेकीमध्ये अनेक नागरिक जखमी झालेले आहेत. या परिसरामध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. या जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. पोलिसांचा मोठा फौजफाटा सध्या घटनास्थळी दाखल झालेला आहे. अकोल्यामधली ही घटना काही वेळापूर्वी akola शहरातील हरिहरपेठ भागामध्ये दोन गट आमनेसामने आले आणि त्यांच्यामध्ये जोरदार राडेबाजी झाली. यावेळी तुफान दगडफेक देखील करण्यात आली. या घटनेनंतर काही ठिकाणी जाळपोळ देखील झाल्याचं दिसतं आहे. दृश्यांमध्ये जसं आपण पाहताय, मोठा पोलीस फौजफाटा या ठिकाणी तैनात आहे. जयेश गावंडे याविषयी आपल्याला अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी. जयेश, या क्षणी नेमकी काय परिस्थिती आहे आणि नेमकं काय घडलंय गेल्या काही तासात?
अमोल सर, आता सध्याची जी परिस्थिती आहे, सध्या पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे आणि ही घटना जी घडली आहे ही एका ऑटोचा धक्का लागल्यामुळे दोन गटात वाद झाला आणि मग त्यानंतर दोन गट आमने सामने आले आणि एकमेकांवर प्रचंड दगडफेक करण्यात आली. काही गाड्यांची जाळपोळ देखील करण्यात आली आणि या दगडफेकीमध्ये काही जण जखमी झाले आहेत. आणि आता सध्या इथली जी परिस्थिती आहे तणावपूर्ण आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. त्यामुळे एकंदरीतच चित्र पाहता या भागामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता जी आहे ते अमोल सध्या पाहायला मिळत आहे.
निश्चितपणे जयेश, सध्या आपल्याबरोबर सुषमा अंधारे आहेत, शिवसेनेच्या उपनेत्या. सुषमाताई, ज्या प्रकारे अकोल्यामध्ये ही घटना घडतीये, वाहनांची जाळपोळ आहे, तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, काय नेमकं घडलंय, आपल्यापर्यंत काय माहिती आली आहे आणि आपली प्रतिक्रिया यावर?
मुळात तर ज्या पद्धतीचं कारण आता सांगितलं जातंय की एका ऑटो रिक्षाला धक्का बसला आणि त्याच्यानंतर एवढी मोठी गंभीर परिस्थिती ही काही विश्वास ठेवण्यासारखी नाहीये. ज्या अर्थी इतक्या मोठ्या प्रमाणावर काही वेळात किंवा काही तासांच्या काही मिनिटांच्या आत परिस्थिती हाताबाहेर जाते, याचा अर्थ निश्चितपणे हा पूर्वनियोजित काही कट असू शकतो. हा पूर्वनियोजित कट कुणाचा आहे, कोणी केलाय हे शोधून काढणं खरं तर गृह खात्याचं काम आहे. परंतु गृह खाते ज्यांच्या अधीन आहे त्यांच्याच अधीन असणारे काही सत्ताधाऱ्यांचे आमदार हे जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम मॉडेल करत सांप्रदायिक विभाजन कसं घडून येईल आणि दंगली कशा घडतील राज्यामध्ये, जर याचाच प्रयत्न केला जात असेल तर ते अजून साशंकता आहे की ते खरंच प्रामाणिकपणे या सगळ्यांचा तपास करतील का. पण मला वाटतंय की आता या क्षणी अकोल्यातल्या कुठल्याही जात समुदायाच्या या सगळ्याच संवर्गातल्या लोकांनी या कुठल्याही अशा पॉलिटिकल टूलचा आपण भाग होऊ नये, आपण मॅनिप्युलेट होऊ नये, याची दक्षता प्रत्येक नागरिकाने घेतली पाहिजे. एवढं कळकळीचं आवाहन नक्की करावं असं वाटतंय.
सुषमाजी, तुम्ही कृपया फोन लाईनवर राहा. आपल्यासोबत अमोल मिटकरी सुद्धा आहेत फोन लाईनवरून. अमोलजी, रिक्षाला धक्का लागला एवढ्या किरकोळ कारणावरून एक मोठा तणाव निर्माण झाल्याचं दिसतंय. काय नेमकं घडतंय, काय अपडेट्स आपल्यापर्यंत आलेले आहेत?
मग त्याच परिसरात ही दुसऱ्यांदा दंगल होते आहे आणि आता याची माहिती मी एका चॅनलवर एका चर्चेमध्ये सहभागी होत असताना मला पत्रकार बांधवांकडून आली की त्या ठिकाणी काहीतरी क्षुल्लक कारणावरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वातावरण. आता नवदुर्गा महोत्सव आहे, पुढे आमच्या अकोल्यामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा मोठा सोहळा असतो प्रकाशजी आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये, आणि अशा या सगळ्या सणासुविधेच्या काळात अशा प्रकारची दंगल घडणं किंवा काही लोकांकडून घडवून आणणं हे मला असं वाटते आमच्या जिल्ह्याला शोभणार नाही. पोलीस प्रशासनाचा गुप्तवार्ता विभाग असतो. मी आता पोलीस प्रशासनाकडे मी स्वतः आता SP कार्यालयात जाऊन किंवा त्या ठिकाणी जिथे ती घटना घडलेली आहे तिथे जाऊन त्याबद्दलची सत्य माहिती घेतोय की ज्यावेळेस अशा प्रकारच्या काही दंगली होतात त्यावेळेस नक्कीच पोलीस प्रशासनाचं सुद्धा त्यावर लक्ष असणं महत्वाचं असतं. खासकर नवदुर्गा असेल, गणेशोत्सव असेल, आता शांतता कमिटीच्या बैठका कशा करता घेतल्या जातात. आता 4 दिवसांपूर्वी शांतता कमिटीची बैठक झाली, त्यावेळेस सर्व सूचना माननीय जिल्हाधिकारी SP यांनी सर्व पोलिसांना दिल्या, तरी अशी घटना घडणं हे निश्चितच वेदनादायी आहे. तिथं तुम्ही बघत असाल त्या व्हिज्युअलमध्ये तर तिथं दगडांचा पडलेला खच असेल, ऑटो रिक्षा जाळणं असेल, एखाद्याची गाडी फोडणं असेल, हे अशा प्रकारचं चित्र काही महाराष्ट्राला शोभणार नाही. आणि याची पूर्ण माहिती घेतो आणि आम्ही विनंती करतो. आता सरकारमध्ये असताना आम्हाला फक्त विनंतीच करता येईल की बाबा जो कोणी असेल याचे CDR काढा, याच्यावर कडक कारवाई करा. पण शेवटी अनेक तरुणांचं आयुष्य पण याच्यात बर्बाद होईल ज्यावेळेस गुन्हे दाखल होतील त्यावेळेस. पण अशा घटना का घडतायत की त्या जाणीवपूर्वक घडवल्या जात आहेत का या अगदी या लोक विधानसभेच्या तोंडावर, हे सुद्धा शोधून पाहिलं पाहिजे. आणि ते काम
अमोल मिटकरीजी, तुम्ही जे आत्ता जो मुद्दा उपस्थित करताय की असा राईचा पर्वत करण्यासारख्या अशा किरकोळ घटना घडतात आणि त्याचं काहीतरी मोठं स्वरूप निर्माण होतं, तर हे जाणीवपूर्वक केलं जातंय किंवा कोणाकडून तरी ते होतंय असा संशय घेता यावा, असा संशय किमान व्यक्त व्हावा, असं काही घडतंय का?
आमच्या akola जिल्ह्यातलं साधारणपणे चित्र तसंच आहे. शेवटी मी या जिल्ह्यात राहतो, त्याच्यामुळे मला या जिल्ह्यातल्या गल्लीबोळातली माहिती आहे. मुद्दाम त्याच ठिकाणी दंगल कशी होते, मागे त्याच ठिकाणी दंगल झाली, मस्जिद आहे तिथे, मंदिर आहे, आणि एकदा थोडंसं काही झालं तर एकामेकावर इतक्या ताकदीनं तुटून पडणं हे काही चित्र बरोबर नाही. आणि आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, सर्व पक्ष म्हणजे महाविकास आघाडीतले काही नेत्यांना वाटतं आम्ही विधानसभा लढवली पाहिजे, तिन्ही पक्षाचे दावे त्या ठिकाणी आहेत, महायुतीतले तिन्ही पक्षाला वाटतं की आम्ही तिथे लढली पाहिजे. पण असं करून जर तुम्हाला वाटत असेल आम्ही निवडणुका जिंकू तर हे शक्य नाही. लोकशाहीमधला नागरिक फार जागरूक असतो, त्याच्यामुळे कोण हे घडवलं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहित आहे. पण आता मी त्यावर बोलणार नाही, मी त्यावर योग्य वेळ आली की बोलेल.
ठीक आहे. सुषमाजी सुद्धा आपल्या सोबत आहेत, अमोल मिटकरीजी. सुषमाताई, आम्हाला माहिती आहे, आम्हाला नक्की माहिती आहे कोण घडवतोय हे, आणि सरकारमध्ये आहेत अमोल मिटकरी, तरी सुद्धा ते सुद्धा तेच म्हणतायत जे तुम्ही म्हणताय. याच्यापूर्वी तुम्ही जी प्रतिक्रिया दिली आहे की हे जाणीवपूर्वक केलं जात आहे, कुठल्या दिशेने चाललंय हे सगळं?
मी तेच म्हटलं की ज्या लोकांना विकासाच्या मुद्द्यावर बोलता येत नाही, ज्यांना विकासाच्या मुद्द्यावर मतं मागता येत नाही किंवा जे राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भाने नागरिकांनी विचारलेल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देऊ शकत नाही, म्हणजे आता जे प्रवक्ते बोलत आहेत त्यांना स्वतःला स्वतःची FIR करण्यासाठी आंदोलन करावं लागलं, यावरून या राज्यातली कायदे सुव्यवस्था किती त्याची काय रया गेलेली आहे हे स्पष्ट होतं.
हो,
आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर विकासाच्या मुद्द्यावर बोलता येत नसेल तर मग सांप्रदायिक विभाजन करून आम्ही निवडणूक जिंकू शकू का, असं वाटतंय का? पण एक नक्की आहे, आता जे म्हटलं गेलं किंवा आम्हाला माहिती आहे पण आम्ही वेळ आल्यावर बोलू, वेळ कधी येणार आहे? ही बोलण्याची वेळ कधी येणार आहे? माणसं मेल्यावर का? वस्त्या ओस पडल्यावर का? वस्त्यांचे सगळे म्हणजे आगीचे वनवे सगळे पेटल्यानंतर वेळ येणार आहे का? किती वेळ आपण आपल्या सोयीनुसार बघणार आहोत का? मला असं वाटतं की निवडणुका, राजकारण ह्या सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या, मात्र आता गरज आहे की महाराष्ट्र अशांत नाही झाला पाहिजे. कितीही भाजप आणि भाजपच्या लोकांना वाटत असेल की महाराष्ट्र अशांत व्हावा, नवरात्री उत्सव चालू आहे, सगळ्यांना सुखासमाधानाने उत्सव करायचा आहे.
खरंय खरंय. कधी कधी ही वेळ कधी येणार आहे असा प्रश्न तुम्ही उपस्थित करताय सुषमाजी.
काल आमच्या भागामध्ये नवरात्री उत्सवाची आरती करण्यासाठी मुस्लिम समुदायातले म्हणतात.
आपण याच्यावर अमोल मिटकरींना काही बोलायचंय का विचारूया. अमोलजी.
आणि असं आहे की आता जर ते माझ्याकडे जे काही माहिती आली ते एका पक्षाच्या नेत्याच्या संदर्भात आहे आणि आता जर ते बोललो तर उगाच काहीतरी होईल, त्यामुळे मला ते पूर्ण माहिती घेऊ द्या, माहिती अंती मी बोलेल.
हो,
सातत्यानं तो नेता कोण्या पक्षाचा आहे akola जिल्ह्यातल्या लोकांना माहित आहे. आता कशाला आता आम्हाला तिच्यात जास्त वादविवाद वाढवायचे नाही आहे. थोड्या वेळात मी स्वतः पोलीस प्रशासनाकडे जाईल आणि नक्कीच आहे, दाद मागण्याचा अधिकार प्रत्येकाला असतो. माझ्या गाडीवर हल्ला झाला त्यावेळेस पोलीस प्रशासनाने पूर्णपणे सहकार्य केलं नव्हतं, मी संवैधानिक पद्धतीने न्याय मागितला. आणि शेवटी एखादा फिर्यादी गेल्यानंतर पोलिसांचं कर्तव्य असतं की त्या ठिकाणी आता मी काही फार मोठा शहाणा किंवा एखाद्या पदावर असेल तर माझे हात काही आभाळाला टेकलेले तसं नाही, मी एक नागरिक म्हणून माझं मागणं कर्तव्य असतं आणि त्याचा कोणी कोणी आपापल्या पद्धतीने अन्वयार्थ लावतं. पण तुर्तास अशा घटना पुरोगामी महाराष्ट्राला शोभणाऱ्या नाही, त्या कोणी करू नये.
खरंय. अमोलजी, तुम्ही सत्तेत सहभागी असल्यामुळे थोडे जास्त अडथळे येत आहेत याच्यामध्ये, हे समोर आणण्यामध्ये काही आता त्याच्यामध्ये थोडंसं अवघडलेपणा येतोय.
सत्तेतलेच लोक दंगल घडवतात असं नाही ना होत साहेब, सत्तेच्या बाहेरची लोक एक आग लावण्याचं काम करतायत ना, जे सत्तेत नाहीत तो भाग पण आग लावू शकतो ना, सत्तेतली लोक करतात असं नाही आहे. आणि अकोल्यातल्या लोकांना चांगल्या पद्धतीने माहित आहे हरिहर पेठची दंगल
नाही नाही, माझा अमोलजी, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही सत्तेत सहभागी असल्यामुळे तुम्हाला हे बोलण्यावर मर्यादा येत आहेत का? हे कुणी केलं याच्याविषयी मी बोलत नाहीये.
बोलण्याची प्रश्नच नाही, पण एखाद्याचं असं आहे, एखादं प्रूफ होऊ द्या ना. आता तुमच्याशी बोलताना काही मिनिटांपूर्वी मला ते घटना कळली, मी इथेच बसलेलो आहे माझ्या घरी आणि एका चॅनलवर मी या बारामती विधानसभेच्या अनुषंगाने डिबेटमध्ये बोलत होतो, त्यावेळेस मला हे सगळे व्हिज्युअल आले.
हो हो,
आता तुमच्या फोन ठेवला एका चॅनलवर, मी अजून परत एका चॅनलवर आहे, ते संपल्यानंतर मी स्वतः जाणार आहे ग्राउंडला, तिथं काय वस्तुस्थिती आहे एकदा लक्षात येऊ द्या ना, आणि मग सगळ्यांसमोर सांगेल. त्यात काही मला काय घाबरायचं काय कारण आलं त्याच्यामध्ये?
ठीक, धन्यवाद अमोल मिटकरीजी आणि सुषमा अंधारे, तुमचेही धन्यवाद. लवकरच ही माहिती आम्ही समोर आणू, जाहीर करू. त्याची एकदा खातरजमा केल्याशिवाय ही माहिती जाहीर करणं योग्य नाही. मात्र ज्या क्षणी याची खातरजमा होईल त्या क्षणी आम्ही ही माहिती महाराष्ट्रासमोर आणू, असं पुढारी न्यूजशी बोलताना अमोल मिटकरींनी म्हटलेलं आहे. भाजपचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवरायजी, राईचा पर्वत करण्याचा प्रयत्न केला जातोय असं सध्या तरी एक संशय व्यक्त केला जातोय, त्याबद्दल संताप देखील व्यक्त केला जातोय. आपण कसं पाहता या घटनेकडं? सातत्याने तणाव निर्माण करण्याचा हा प्रयत्न कुठून केला जातोय?
असं आहे की अकोल्याच्या संदर्भामध्ये आता जी ईद झाली गेल्या 2 आठवड्यांपूर्वी, त्या ईदमध्ये म्हणजे गणेशोत्सवाच्या दरम्यान जी ईद झाली त्या ईदमध्ये अकोल्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हमासचा जो प्रवक्ता आहे अबू आबेदा, त्याचे मोठे पोस्टर्स लावले गेले.
हो,
त्याच्यानंतर जो हमजा नावाचा जो कुख्यात आतंकवादी आहे, ज्यांनी 217 बँका लुटल्या अमेरिकेतल्या आणि सगळ्या इस्लामिक चळवळीला पैसा दिला, जो आतंकवादी म्हणून घोषित झालेला आहे, त्याला रिअल हिरो, अल्जेरियन हिरो म्हणून त्याचे पोस्टर्स लावले गेले. त्याच्यानंतर अहमद शाह अब्दाली ज्यांनी भारतावर आक्रमण केलं त्याचे फोटो होते. लोधी त्यांनी ज्यांनी भारतावर आक्रमण केलं त्या मुघल आक्रमकाचे फोटो होते. अफगाण एम्पायर हे आमचा वारसा, तो वारसा आमचा आहे, याचे मोठाले पोस्टर्स होते. त्यानंतर फिलिस्तीनचा झेंडा, पॅलेस्टाईनचा झेंडा हा कसा आदर्श आहे या तऱ्हेच्या नावी कसे त्याच्या पाठीशी उभे आहोत या तऱ्हेचे पोस्टर्स होते. मला सांगा, हे जे सगळं चित्र आहे, हे सगळं चित्र हे ठरवून आपल्याला वाटत नाही का की हे सगळी देशविरोधी चळवळ सुरू झाली आहे? आणि महाविकास आघाडीने गठ्ठा मतं घेतल्यानंतर यांच्या सगळ्या पापांवर पांघरुणं घालणं सुरू केलेलं आहे की आम्हाला मतं मिळतात ना, मग यांनी शरिया मोठा म्हटलं तरी चालेल, यांनी संविधानापेक्षा शरिया मोठा, आमचे लाड करा. कोणीही महाविकास आघाडी अशा विषयांवर प्रतिक्रिया देत नाही. ठिकठिकाणी आता परवा Amravati मध्ये घटना घडली, कुठे संबंध आला? दोन गटांचा कुठे संबंध आला? हिंदूंचा कुठे संबंध आला? नागपुरी गेट पोलीस ठाण्यावर प्रचंड मोठी दगडफेक झाली, प्रचंड मोठी दगडफेक झाली, 10-12 हजाराचा जमा उभा राहिला आणि पोलिसांना झोडून काढलं. 26 पोलीस त्याच्यामध्ये गंभीररित्या जखमी झाले. हे जे सगळे प्रकार सुरू आहे, हे प्रकार महाविकास आघाडीने जे काही गठ्ठा मतदानासाठी जे अनुनय सुरू केलेला आहे आणि जी बाजू घेणं सुरू केली आहे, म्हणजे काल परवा या महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरद पवार असं म्हणतात की संभाजीनगर बदलून पुन्हा त्याचं नाव Aurangabad करू, अहिल्यानगर नाव कशाला पाहिजे, Ahmednagar ठीक आहे.
अरे आपले आयकॉन आहेत, आपली संस्कृती आहे, आपली अस्मिता आहे आणि इथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी भारताची अस्मिता मानली पाहिजे. APJ Abdul Kalam बद्दल आक्षेपच नाही कोणाला, पण ही जी रोकटोक आहे या पद्धतीने जे त्यांना खुली छूट दिलेली आहे आणि महाविकास आघाडी आणि त्यांचे सगळे मित्र.
ठीक आहे, म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून केली जाणारी वक्तव्य आणि या सगळ्याची पार्श्वभूमी आहे असं आपलं म्हणणं आहे. तूर्त धन्यवाद शिवराय कुलकर्णीजी, आपण ही सविस्तर प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल.